अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज अंगारिका चतुर्थी आहे. मग अंगारिका चतुर्थीचा खूप जण म्हणतात मग आमचा जो उपवास आहे तो सुटलेला आहे, चतुर्थीमध्ये सुटलेली आहे, आम्ही नवीन चतुर्थी चालू करू शकतो का? तुम्ही अंगारिका चतुर्थीपासून नवीन चतुर्थी आहे ती सुरू करू शकता, संकष्टी चतुर्थी करू शकता. आणि गणपती बाप्पाची सेवा जो करतो त्याला विद्या, बुद्धी, बल सगळं प्राप्त होतं. या अंगारिका चतुर्थीबद्दल आपण पूर्ण माहिती घेऊया. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गणपती बाप्पा हे विद्येचं दैवत आहे आणि संकष्टी चतुर्थी असेल महिन्यातून एकदा येत असते आणि अंगारिका योग म्हणजे म्हणजे अंगारिका चतुर्थी ही वर्षातून असेल, सहा महिन्यातून असेल, ही एकदा येत असते. जर कोणाचे मिस झाले असेल, चुकले असेल, उपासना नाही केला, तुम्ही अंगारिकापासून परत सुरू करू शकता. अंगारिका चतुर्थी किंवा मग संकष्टी चतुर्थी का बरं करायची? आम्ही तर लहानपणापासून करतोय, चौथी पाचवीला असेल मी तेव्हापासून करतो. कसं असतं, महिनाभरामध्ये एक दिवस तरी आपल्या पोटाला आराम पाहिजे. पण असं नाहीये चतुर्थी करायची म्हणजे मग खूप फराळ करायचं असं नाही. मी तरी दिवसभर, समजा आज दिवसभर फक्त पाणी प्यायचं आणि दिवसभर मी जास्त फराळ नाही करत, कारण की साबुदाण्याने त्रास होतो, फराळ नाही करत मी. आणि दिवसभर गणपतीचं स्तोत्र असेल, आज आपण गणपती स्तोत्र असेल, गणपती अथर्व शीर्षा असेल, गणपतीचा जप असेल, ओम गण गणपते नमः, ही सेवा आज दिवसभर जास्तीत जास्त करायची. तर आज जसं मी सांगितलं दिवसभर काहीच नाही खायचं, मी स्वतः नाही खात दिवसभर, कारण की पोटाला आराम द्यायला पाहिजे. महिन्यातून एकदा मी काहीच नाही खात, फराळाचं नाही करत, काहीच नाही. संध्याकाळी रात्री गणपती बाप्पाला मोदक असेल, मोदक दाखवायची, मोदक दाखवल्यानंतर आरती करायची. गणपतीची आरती असेल, आपल्या कुलदेवतेची आरती असेल, ते आरती केल्यानंतर आपण आरती केल्यानंतर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा, वरण भात भाजी पोळी तो नैवेद्य दाखवू शकता किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवायचा. मोदकाचा नैवेद्य दाखवा आणि तो नैवेद्य तो दाखवल्यानंतर आरती करायची आणि तो प्रसाद सगळ्यांनी घ्यायचा. संकष्टी चतुर्थीचा उपवास किंवा अंगारिका चतुर्थी, संकष्टी चतुर्थी तुम्हाला करायची असेल तर तुम्ही अंगारिका चतुर्थीपासून उपवास सुरू करू शकता.
उपवास म्हणजे काय? नुसतं उपवास म्हणजे नाही, आपल्या वाईट शक्तीवर प्रभाव, वाईट शक्ती कमी करायची, अपशब्द बोलायचे नाही, दुसऱ्यांना नावं ठेवायची नाही, दुसऱ्यांना त्रास द्यायचा नाही. आणि उपवास करताना आपलं नामस्मरण जास्त पाहिजे. दगडूशेठचा गणपती असेल, सिद्धिविनायक गणपती असेल, तर आज खूप प्रचंड गर्दी असते. तर आमच्या इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये काळा गणपती म्हणून आहे एन वनला, तिथं पण खूप गर्दी होते. तुम्ही आज करायची विशेष सेवा, आज घरामध्ये तुम्ही हवन करू शकता. गणपती अथर्वशीर्षाचं हवन असेल, गणपती स्तोत्राचं हवन असेल, हे हवन सगळे तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये कसलंही बंधन नाही. घरच्या घरी हवन करायचं. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती असेल, ती मूर्ती नुसती ठेवायची नाही. त्या मूर्तीला काय करायचं, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. धुतल्यानंतर त्याला दूध असेल, मध असेल, दही असेल, पंचामृतनी अभिषेक करायचा. अभिषेक म्हणजे काय, त्यामध्ये तुम्ही श्री सूक्त, पुरुष सूक्त, गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष हे सगळं घेऊ शकता. हे सगळं घेतल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर गणपतीच्या मूर्तीला हळद असेल, कापूर असेल, हळद कापूर मिक्स करायचं आणि मूर्तीला लावायचं. हे आज करा आणि घरामध्ये मन शांत राहील. त्याचं तीर्थ असेल ते प्रसाद तुम्ही घेऊ शकता. गणपती अथर्वशीर्षामध्ये एवढी ताकद आहे. खूप जण आता स्पर्धा परीक्षा देता बघा, स्पर्धा परीक्षा देता, स्पर्धा परीक्षेमध्ये काही काही जणांना अभ्यास करताना मन लागत नाही, मन भटकतं. ज्यांची बुद्धी एकदा सांगितलेलं समजत नाही, बुद्धी विचारशक्ती नसते, मन स्थिर नसतं, तर अशांना काय करायचं, त्यांनी गणपती स्तोत्र जास्त म्हणायचं. गणपती अथर्वशीर्ष आज अकरा आवर्तन, सात आवर्तन, एकवीस आवर्तन तुम्ही गणपती स्तोत्राचे किंवा गणपती अथर्वशीर्षाचे घेऊ शकता. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहे. तुम्ही मनापासून त्यांना हाक मारली ते सगळं काही देत असतं. आणि वाचा सिद्ध, तुम्ही जर गणपती अथर्वशीर्ष रोज जर म्हटले, तुमच्या जिभेवर वाचा सिद्ध प्राप्त होत असते. म्हणजे काय, वाचा सिद्ध म्हणजे तुम्ही जे बोलणार ते होत असतं. पण कधी तुम्हाला रोज गणपती अथर्वशीर्ष वाचावं लागेल. एक पाच दहा मिनिटं लागतं फक्त गणपती अथर्वशीर्ष वाचायला किंवा गणपती स्तोत्र वाचायला. ते वाचलं की तुमच्या मनामध्ये एक प्रकारची बुद्धी आहे ती तल्लख होते. खूप जण बघा, खूप जण लहानपणापासून गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष त्यांची वाचायची खूप प्रॅक्टिस असते. आणि कम्युनिकेशन स्किल, बोलताना खूप जण बा अडखळता, खूप जणांना नवीन लोकांसोबत खूप खूप जण बोलत नाही, आखडू असतात ते आखडू, आणि ते बोलत नाही, त्यांना लाज वाटते, शाय पर्सन असतं ते. तर अशा व्यक्तीने तर गणपती स्तोत्र वाचायला पाहिजे, गणपती अथर्वशीर्ष वाचायला पाहिजे. का बरं, तुमच्या मनातली भीती निघून जाईल. दुसऱ्यासोबत तुम्ही कम्युनिकेशन करू शकता. इंटरव्ह्यू मध्ये इंटरव्ह्यू देताना तुमचे आय कॉन्टॅक्ट चांगले पाहिजे, मन स्थिर पाहिजे.
मनामधली भीती दूर होण्यासाठी तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष वाचायला पाहिजे. आज जर तुम्ही जर उपवास चालू कर केला नसेल तो आजपासून तुम्ही गणपती संकष्टी चतुर्थी आहे ती तुम्ही करू शकता. परत ज्यांचे उपवास सुटले असेल, मोडले असेल, काही झाले असेल त्यांनी पण आजपासून अंगारिका योग पासून तुम्ही नवीन सुरुवात करू शकता. उपवास करणं म्हणजे झालं का नाही, तुम्ही गणपती अथर्वशीर्ष असेल, गणपती स्तोत्र असेल, ते जास्तीत जास्त वेळ जर तुम्ही म्हटलं तर आपल्या गणपती बाप्पाचे जे आशीर्वाद आहे ते आपल्याला भेटत असतात. गणपती बाप्पा वर्षातून फक्त दहा दिवस आपल्याकडे येत असतात, पण ते दहा दिवस हे चैतन्याचे असतात, मन शांत होतं. तसंच आज सगळ्यांनी घरच्या घरी अभिषेक करावा. दुर्वा व्हायच्या, दुर्वा वाहताना पण महत्व आहे. दुर्वा गणपती बाप्पाला दुर्वा तोडून आणायच्या. ते गणपती बाप्पा जेव्हा दुर्वा तोडत असणार तेव्हा गणपतीचा मंत्र म्हणायचा, ओम गण गणपतये नमः असं म्हणून दुर्वा अकरा दुर्वा एकवीस दुर्वा ह्या तोडून आणायच्या, त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. धुवून घेतल्यानंतर ते गणपती बाप्पाच्या डोक्यावर तुम्ही वाहू शकता. गणपती बाप्पाला काहीच नाही हो, ह्या साध्या साध्या गोष्टी आवडतात. गणपती बाप्पाला मोदक आवडतो. दुर्वा असेल तर दुर्वा गणपती बाप्पाच्या डोक्यावर ठेवा किंवा आपल्या घरच्या मूर्तीवर तुम्ही गणपती बाप्पाला दुर्वा आहे ते वाहू शकता. एक दुर्वा जरी रोज वाहा तुम्ही, एक दुर्वा रोज गणपती अथर्व शीर्ष पूर्ण म्हणायचं, दुर्वा हातात धरायची, गणपती अथर्व शीर्ष पूर्ण म्हणायचं आणि नंतर ती दुर्वा गणपती बाप्पाच्या डोक्यावर व्हायची. जे स्पर्धा परीक्षा करत असेल, दहावी बारावी नेट सेट सगळं देत असेल त्यांना ह्या ही सेवा खूप लाभदायक आहे. आपण केलेला अभ्यास आपल्या लक्षात राहतो, कम्युनिकेशन स्किल वाढते, आपल्या भाषेवर प्रभुत्व निर्माण होतं. गणपती अथर्व शीर्ष वाचल्याने खूप माणूस पॉझिटिव्ह होतो, माणसामध्ये एक प्रकारची एनर्जी येते, एक प्रकारची ऊर्जा येते. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, रोज गणपती अथर्व शीर्ष वाचावं, गणपती स्तोत्र वाचा आणि आज गणपती बाप्पाचा अभिषेक सगळ्यांनी अवश्य करावा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.